अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samarth. Jay jay swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा बस झाले, आता तुझे अश्रू थांबव. आता रडायचे नाही, आता लढायचे आहे. आता ज्या लोकांनी तुला आजपर्यंत रडवले आहे, तुला हे अश्रू दिले आहेत, आता वेळ त्यांची आहे. त्यांच्या कर्माची फळे आता त्यांना मिळण्याची वेळ आली आहे. म्हणूनच बाळा, या सर्वांशी तुला लढण्याचे बळ कसे मिळेल हे सांगण्यासाठीच हा संदेश तुझ्यापर्यंत मी घेऊन आलो आहे. पण हा शेवटपर्यंत ऐकल्यानंतरच तुला समजेल की आता तुला खंबीरपणे राहायचं आहे की फक्त रडत बसायचे आहे. हे सर्वस्वी हा संदेश ऐकल्यानंतरच तू ठरवशील. म्हणूनच बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा अशी आमची तुला आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत तुझ्यासमोर खूप दुःखाचे डोंगर उभे राहिले, खूप काळजी आणि चिंता तुला ग्रासत राहिल्या. पण तुला माहीत आहे का, तू यातून कधी सही सलामत बाहेर पडलास? कधीतरी मागे वळून बघ आणि याचा विचार कर की जेव्हा तू खूप संकटात होतास, तुला काहीच मार्ग दिसत नव्हता. कुठे जावे, काय करावे हे तुला सुचत नव्हते. तुझा जीव तुला नकोसा झाला होता. तेव्हा तू मला बोलला, स्वामी आई, काहीतरी मार्ग दाखवा, यातून मला बाहेर पडण्यासाठी काहीतरी शक्ती द्या, माझ्या पाठीशी उभे राहा, माझ्या हातून काय चुकले असेल तर मला माफी करा. बाळा, असे तू माझ्यासमोर वारंवार कळवळून सांगत होतास. बाळा, त्या क्षणी तुला माहीत नाही की तुझ्या दुःखाचे डोंगर तुझ्या आयुष्यातून कधी निघून गेले. तुला जेव्हा हे समजले तेव्हा तू बोलला की स्वामी माऊली, हे कसे शक्य झाले? आजपर्यंत ज्या संकटांना मी पुरता ग्रासून गेलो होतो, घाबरून गेलो होतो, खूप काही चिंतेने व्यापून गेलो होतो, पण मला समजलेच नाही की तुम्ही यातून मला कधी अलगद बाहेर काढले. कारण बाळा, हे करण्यासाठी मला तुझ्यापर्यंत यावंच लागले. कारण तू माझी इतकी चिंता आणि काळजी असताना देखील, तुझ्यावर एवढे मोठे संकट असताना देखील आमची निरंतर भक्ती करत राहिला. आमच्या नामस्मरणामध्ये कधीही खंड पडू दिला नाही. म्हणून बाळा, याच गोष्टीवरती आम्ही खूप प्रसन्न होऊन तुझ्या दुःखांना तुझ्या आयुष्यातून घालवून दिले. आता बाळा निश्चिंत राहा, आता रडायचे नाही. आता त्या अश्रूंना सांग की माझी माऊली, माझी स्वामी आई माझ्या पाठीशी उभी आहे. आता कुठलेही संकट आले तरी तुला डगमगायचे नाही. कितीही काटे आले, कितीही नकारार्थी लोकांशी तुझा संपर्क झाला, कुणीही तुझ्या वाईट करण्याचे ठरवले तरीही तुला चिंता करण्याचे, घाबरण्याचे काहीच कारण नाही. कारण आता तुझ्या आयुष्यात ही ब्रह्मांडाची शक्ती आली आहे. तुझ्या पाठीशी, तुझ्या बरोबर, तुझ्या हृदयात तिचा कायम निरंतर वास आहे. बाळा, आता अशक्य ते शक्य होणार आहे हे लक्षात ठेव. कुठल्याही संकटांना, कुठल्याही वादळांना ठणकावून सांग, आता त्यांची हिंमत नाही तुझ्या समोर यायची. बाळा, तुझ्या कुटुंबासाठी तू जी काही स्वप्ने आजपर्यंत बघितली आहेस आता ती पूर्ण करण्याच्या मागे लाग. प्रत्येक कार्य हाती घेऊन निडराने प्रत्येक संकटाचा सामना करत ते कार्य हाती घे आणि मग बघ, फक्त त्यामध्ये यश तुलाच मिळणार आहे. कारण बाळा, तुझ्या कष्टाचे, तुझ्या मेहनतीचे आता चीज होणार आहे. मला मान्य आहे की तू खूप कष्ट करूनही तुला आजपर्यंत काही गोष्टींमध्ये यश मिळाले नाही. पण बाळा, आता हे सर्व काही तुझ्या आयुष्यातून संपणार आहे. आता ते सुख, वैभव, आनंद तुझ्या दिशेने येणार आहे. फक्त बाळा, तू तयार राहा. स्वामी भक्तांनो, तुमचा हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल आणि तुम्ही सुद्धा हे सुख, वैभव, आनंद घेण्यासाठी तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तयार आहे या सर्व गोष्टींसाठी अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, येणाऱ्या बिकट परिस्थितीमध्ये तुझ्या ज्या लोकांनी तुला एकटे सोडले, तुला संकटात त्यांनी कधीही साथ दिली नाही, ज्या लोकांना तू जीवापाड मदत केली, तू त्यांच्याबरोबर उभा राहिला. तू जेव्हा जेव्हा ते दुःखात होते तेव्हा तेव्हा तू धावून गेलास. पण जेव्हा तुला गरज होती तेव्हा त्या लोकांनी तुझ्याकडे पाठ फिरवली. हे सर्व मी पाहिले आहे. पण बाळा, चिंता करू नकोस, ते त्यांचे कर्म आहे, ते त्यांच्या कर्माची फळे भोगतील. पण तुला कुणाच्याही वाट्याला जायचं नाही, कुणाचेही वाईट चिंतायचे नाही, कुणाचाही अपमान करायचा नाही. आपल्याला नेहमीच थोरा मोठ्यांचा आदर राखायचा आहे, कारण या एका मिळालेल्या आयुष्यामध्ये आपल्याला खूप आनंदाने जगायचे आहे. आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्याला आनंद शोधता आलाच पाहिजे. कधीही डगमगायचे नाही. नेहमी स्मरण ठेवायचे या स्वामी माऊलीचे, नेहमी स्मरण ठेवायचे की स्वामी माऊली माझ्या पाठीशी आहे, मला भिण्याचे कोणतेही कारण नाही. आता स्वामी माऊली माझ्या बरोबर असताना माझी सर्व काही स्वप्ने, माझी सर्व काही ध्येये पूर्ण होणार आहेत, माझ्या आर्थिक चिंता मिटणार आहेत. असे नेहमी सकारात्मक विचार मनामध्ये ठेव आणि मग बघ, तुझ्यासमोर येणाऱ्या कुठल्याही नकारात्मक शक्ती काही क्षणात निघून जातील. बाळा, आता या सर्व गोष्टींसाठी तू फक्त धीराने, संयमाने वाट चालत राहा. असे म्हणू नको की मला या गोष्टी या क्षणी हव्यात. बाळा, काही गोष्टींना वेळ लागतो, त्यासाठी आपल्या मनामध्ये आपला आत्मविश्वास खंबीर असावा लागतो. स्वामींवरती विश्वास आहे ना बाळा? याच विश्वासाच्या जोरावरती तुझी सर्व मनातील इच्छा आता पूर्ण होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. बाळा, आता तुझ्या आर्थिक चिंता मिटणार आहेत. आज महालक्ष्मीच्या कृपेने तुझ्या मनातील सर्व काही तुझे आर्थिक प्रश्न निघून जाणार आहेत. त्या प्रश्नांची तुला उत्तरे मिळणार आहेत. त्या दिशेने तुला खूप सुंदर मार्ग मिळणार आहेत. त्या मार्गावरती तुला चालायचे आहे. फक्त हे करत असताना कोणाचेही मन दुखावले जाणार नाही याची काळजी तू घेतली पाहिजेस. बाळा, कधीही थोरा मोठ्यांचा अपमान करायचा नाही. त्यांचा आदर राखा, त्यांची सेवा करा, कारण त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कधीही कमी होणार नाही. कारण जेव्हा आपण त्यांना दुःखी करतो, त्यांचे मन दुखवतो, तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी घडतात, असे काही यश येता येता थांबून जाते. कारण बाळा, त्यांच्या आशीर्वादानेच आपल्या आयुष्यामध्ये जी भरभराट होते, जी आपली आर्थिक चिंता नष्ट होते, ते आपले आहेत फक्त थोरा मोठ्यांचे आशीर्वाद, त्यांचे प्रेम, त्यांची साथ. म्हणून बाळा, त्यांच्या दुःखाच्या काळात, त्यांच्या अडचणीच्या काळात त्यांना कधीही एकटे सोडू नका, कारण त्यांच्यामुळे तुम्ही जग पाहत आहात. ते सदैव कुठल्याही संकटात, कुठल्याही बिकट परिस्थितीमध्ये तुम्हाला एकटे सोडत नाहीत, याचे स्मरण ठेवा. आपली आई असो, आपले वडील असो, आपले सर्व नातेवाईक असो, सर्वांशी प्रेमाने राहा. कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही संकटात आपले कुटुंब आपल्या पाठीशी उभे राहते, याचे स्मरण ठेव. कधीही स्वतःला एकटे समजू नको, कारण स्वामी आई तुझ्या सोबत आहे. बाळा, तुझ्या चांगल्या वागण्याचा तुला स्वतःला खूप चांगला प्रतिसाद मिळेल. कारण तुझ्या जेव्हापासून तू तुझे नकारात्मक वागणे सोडून the less, जेव्हा तू सकारात्मक गोष्टींचा आधार घ्यायला लागला, जेव्हा जेव्हा तुझ्या आयुष्यात नकारात्मक लोकांकडे तू दुर्लक्ष केलेस आणि सकारात्मक लोकांच्या सानिध्यात यायला लागलास, तेव्हापासून तुला समजले असेल की आपल्या आयुष्यात कितीतरी सकारात्मक आणि चांगल्या खूप काही गोष्टी घडायला सुरुवात झाली आहे. म्हणूनच बाळा, आपले आयुष्य खूप सुंदर आहे. तुला या आयुष्यामध्ये मी माझ्या नामस्मरणाद्वारे अशी शक्ती दिली आहे, ज्या शक्तीद्वारे तू कोणत्याही संकटाचा सामना करशील. स्वामी म्हणतात, बाळा, या नामस्मरणाद्वारे तुम्हाला तुमच्या भोवती एक सुरक्षा कवच निर्माण होते. तू जेव्हा जेव्हा माझे नामस्मरण करतो तेव्हा तेव्हा तुझ्या भोवती हे एक सुरक्षा कवच मी तुला दिले आहे, ज्याद्वारे तू कुठल्याही संकटाचा निडराने सामना करतो. तू त्यावेळी घाबरट बनत नाहीस, त्यावेळी खचून जात नाहीस. तेव्हा तुझ्या लक्षात येऊ दे, ही शक्ती अशी आहे जी गुप्तपणे तुझ्या आयुष्यात तुझ्या बरोबर आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये shri swami samarth टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता हा शुभ संदेश शेवटपर्यंत ऐक आणि हे ऐकल्यानंतर इथून पुढे तू त्या क्षणापासून तुझे रडणे थांबव आणि खंबीरपणे प्रत्येक संकटाचा सामना करण्यास उभा राहा, कारण मी आहे ना तुझ्याबरोबर. ही स्वामी माऊली तुझ्यासोबत आहे ना. कारण बाळा, माझे प्रेम, माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती आहे ना? मग कुठल्याही संकटाचा सामना निर्भीडपणे करत राहा. कुठलेही वादळ तुमच्या आयुष्यात टिकण्यासाठी येत नाही, ते थोड्या दिवसांसाठी असते. म्हणूनच आपल्या स्वामींची भक्ती, आपल्या स्वामींचे नामस्मरण यामध्ये कधीही खंड पडू देऊ नका. आणि इथून पुढे स्वामी माऊली मी रडणार नाही, लढणार आहे अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलीवर विश्वास आहे असे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. स्वामी भक्तांनो, तुम्ही उगाचच घाबरता, ही स्वामी शक्ती आपल्या जवळ उभी आहे ना, ती ओळखण्याचा प्रयत्न करा. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. स्वामी भक्तांनो, आपण आपल्या त्या स्वामींचे बाळ आहोत, जे या ब्रह्मांडाचे नायक आहेत. मग आपल्याला भिण्याचे कारण काय? स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या पाठीमागे लागलेली संकटेच तुम्हाला पुढे जाण्याचे मार्ग मोकळे करत असतात. म्हणून कुठल्याही संकटांना घाबरण्याचे कारण नाही, कारण ती थोड्या वेळासाठी तुमच्या आयुष्यात आलेली असतात. आपण आपले चांगले काम करत राहायचं, आपले कर्म चांगले करत राहायचं, कधी ना कधी तुम्हाला त्या सर्वांचे फळ मिळणारच. स्वामी म्हणतात, बाळा, संकटात कधीही तुम्ही माझा धावा करता, मला अंतःकरणापासून बोलवता, तेव्हा तुमच्या हाकेला फक्त ही स्वामी माऊलीच धावून येते, हे कधीही विसरू नका. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.